आणलाय. जवळजवळ 10 एकर जागा ही आम्हाला मिळते. माझी विनंती या ठिकाणी आहे, MTDCची बाजूची 2 एकर जागा आम्ही सातत्याने या स्मारकासाठी मागतोय आणि सुदैवाने पालकमंत्री आणि पर्यटन मंत्री आमच्या जिल्ह्याचे आहेत. माझी त्यांना विनंती आहे, या ठिकाणी ही जी जागा आहे ती आपण आमच्या सावित्रीआईच्या स्मारकासाठी हँडओव्हर करावी. आपण ती भूमिका स्मारकाचा एक भाग म्हणून आपण द्यावी आणि ते काम तातडीनं व्हावं. जे साहेब सांगतील त्यानुसारच होईल, काळजी करू नका. पण पुढच्या वर्षी मागणी करायला लागू नये याची आपण काळजी करावी, अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी आपल्याला करतो. साहेब, एका बाजूला सावित्र्यांचं स्मारक आपण या ठिकाणी उभा करतो, दुसऱ्या बाजूला साहेब महात्मा फुलेंचं मूळ गाव कडगुण आहे. महात्मा फुले मूळ कडगुणचे आणि सुदैवाने साहेब तुमच्या पुढे उभा राहिलेला जयकुमारचं मूळ गाव कडगुण आहे. महात्मा फुलेंचं आडनाव गोरे आहे साहेब, माझं आडनाव गोरे आहे. मी कोणाचा सांगत नाही साहेब, ते राजकारणाचा आणि समाजकारणाचा विषय नाही. परंतु जेव्हा आम्ही हे सगळं सांगतो साहेब, तेव्हा जेव्हा महात्मा फुलेंचं मूळ गाव शोधायला अनेक इतिहासकार जातात, अनेक अभ्यासक जातात, तेव्हा कडगुणमध्ये गेलो तरी नायगावपेक्षा वेगळी परिस्थिती नाही. त्याही ठिकाणी महात्मा फुलेंचा मूळ गावामध्ये त्यांचं छोटंसं स्मारक असावं ही भावना सातत्यानं आपण मांडली. साहेब, आता सुदैवानं तेही स्मारक जिल्हा परिषदेकडे आहे. आता त्यात तुम्हाला काही मागणार नाही. मी ग्रामविकास खात्याकडून त्या कडगुणमध्ये सुद्धा महात्मा फुलेंचं भव्य दिव्य स्मारक उभं करण्याचा निर्णय ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही घेतोय आणि तेही भव्य दिव्य स्मारक इथं उभं राहील. साहेब, त्या ठिकाणी आम्ही बघितलं, या सगळ्या गोष्टी होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं आम्ही पुढे जातो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं आम्ही पुढे जातो आणि हे सगळे विचार आम्ही पुढे घेऊन जात असताना आपण सातत्यानं पाहिले, आमचे सगळे समाज बांधव असतील, जातीपातीच्या पलीकडे साहेब मी बोलतो, जातीपातीत अडकणारे राजकारण आम्ही कधी केलं नाही, पण त्याच्या पुढे जाऊन मी आपल्याला सांगतो, सगळ्यांची भव्य दिव्य स्मारकं उभी राहत असताना आमच्या सावता बाबांच्या स्मारकाचा विषय सातत्यानं पुढे आला. या ठिकाणी आपण बघतो सावता महाराजांचे वंशज या ठिकाणी आपल्या सगळ्या सोबत या ठिकाणी सावता महाराज उपस्थित आहेत, वसंतकर महाराज. पण आपण बघतो जेव्हा आम्ही अरणला जातो आणि सावता महाराजांचं स्मारक शोधतो तेव्हा आम्हाला ते स्मारक शोधायला लागतं. मी पुन्हा एकदा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना धन्यवाद देईन. आपल्या सगळ्यांना विनंती करेन, आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा हात वरती करून टाळ्या वाजवल्या पाहिजे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार मानलं पाहिजे. साहेब, ते काम आपण हातामध्ये घेतलं आणि त्या ठिकाणी बघितलं, 1000 लोकवस्तीच्या गावामध्ये जसं मंदिर असेल तेवढंच मंदिर आमच्या सावता बाबांचं आहे.
पण आपल्याला सांगताना आनंद होतो, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याकडे आम्ही मागणी केली, आदरणीय सावळे साहेब असतील, मी असेल, आम्ही सगळ्यांनी मागणी केली आणि सगळ्यात पहिलं आरणला अ वर्गाचा दर्जा आपण देण्याचं काम शासनाच्या माध्यमातून साहेब केलं. आणि हे दर्जा देऊन थांबलो नाही, तर त्या स्मारकासाठी आम्ही पुन्हा 150 कोटी रुपये आपल्याला मागितले होते आणि त्या ठिकाणी 10 एकर जागा त्या ठिकाणी खरेदी करून त्या स्मारक त्या ठिकाणी उभं राहावं अशा पद्धतीच्या भावना आम्ही व्यक्त केल्या होत्या. आणि सांगायला आनंद होतो साहेब, आपण तेही स्मारक जवळजवळ 10 एकर जमीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यासाठी 150 कोटी रुपये आपण मंत्रिमंडळाची मान्यता दिली. आपल्याला मनापासून धन्यवाद. हा सगळा विचार साहेब सातत्यानं आपल्या पाठीशी उभा राहील, कारण या विचाराला बळ देण्याचं काम आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे, याची जाणीव या विचाराला सातत्याने राहील हे नेहमी या निमित्तानं आपल्याला सांगेन. पण साहेब या सगळ्या गोष्टी होत असताना अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण साहेब अधिकचा वेळ मी घेणार नाही. पण मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगेन, अनेक वेळा या सगळ्या गोष्टीचा उहापोह झाला साहेब. राजकारणामध्ये अनेक वेळा या सगळ्या गोष्टी विचार केला जातो. अनेकदा शाहू फुले आंबेडकरांच्या नावानं राजकारण केलं जातं, परंतु शाहू फुले आंबेडकरांची ही जी ऊर्जा स्थानं, शक्ती स्थानं मजबूत झाले पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका आजपर्यंत राज्यकर्त्यांनी घेतली नाही, याची खंत सातत्यानं आम्हाला साहेब आहे. आणि ती भूमिका आपण घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिवस स्मारक आपण उभं करताय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं करताय, चौंडीला अहिल्यादेवींचं स्मारक उभं करताय. आपण ज्या ज्या ठिकाणी अशी ऊर्जा स्थानं, शक्तीस्थानं आहेत त्या सगळ्या शक्तीस्थानांना बळ देण्याचं काम साहेब आपल्या माध्यमातून होत असताना या विचाराला जिवंत ठेवण्याचं काम आपल्या माध्यमातून सातत्यानं होतंय. आणि हे करण्यासाठी साहेब आपल्याला मुख्यमंत्री व्हायला लागलं आणि आपले विचार या निमित्तानं आमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहिले याचा आम्हाला मनापासूनच आनंद आहे. साहेब हे सगळे सावित्र्यांच्या विचाराचे असतील, महात्मा फुलेंच्या विचार असतील, सावताबाबांच्या विचाराचे असतील, किंबहुना छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराची ही लोक असतील, कायम साहेब आपलं ऋणी राहतील. आपण जी भूमिका घेऊन काम करताय या विचारासोबत आम्ही सगळेजण ठामपणे उभं राहू, हा शब्द या निमित्तानं आपल्याला मी देतो. असे एक वेळा या सगळ्याचा विचार करत असताना साहेब बाकी अनेक अन्य गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, अधिकचा वेळ मी आपला साहेब घेणार नाही आणि अधिकचा वेळ न घेता मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करणार आहे, ही सगळी लोक आपल्यावर जीवापाड प्रेम करतात, सातत्यानं आपल्या विचाराच्या पाठीशी उभे राहतात. या लोकांच्या हिताचं काम आपल्या हातून उत्तर उत्तर असंच घडत राहो, आमच्या सगळ्या जनतेचे आशीर्वाद आपल्या पाठीशी उभे राहतील अशा पद्धतीच्या भावना व्यक्त करतो. आणि आपल्याला पुन्हा एकदा नायगावचा विषय आहे, नायगावमध्ये साहेब सरपंचांनी मागच्या वेळी काय भावना व्यक्त केल्या होत्या, सुदैव कसं असतं बघा साहेब, मी हे सगळं ग्रामविकास खात्याकडे होतं, अनेकदा मी इथं येऊ नये असं वाटलं, परंतु साहेब ग्रामविकास खातंच तुम्ही मला दिलं.
हा काळाचा महिमा असतो साहेब. सावित्रीला न्याय देण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि सावित्रीचा लेक साहेब मंत्री म्हणून यायचा होता. हे आपल्यामुळे साहेब शक्य झालं, आपल्याशिवाय हे शक्य झालं नसतं. म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो, या ठिकाणी आपण बघितलं नायगावकरांची सातत्यानं मागणी होती. यावर्षी साहेब सांगितलं होतं की नायगावकर आता यावर्षी काय मागणार नाहीत. मी खात्री केली, नायगावकरांच्या सगळ्या अपेक्षा आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा या भूमीला काही कमी पडणार नाही हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देत असताना एक मागणी साहेब पुढे आलेली आहे, या नायगावला सावित्री आईचं नाव द्यावं अशा पद्धतीची भूमिका पुढे आलेली आहे आणि या सगळ्या लोकांची त्याला पाठिंबा आहे. मला वाटतं सरपंच आपला आपल्या गावाचा पाठिंबा असावा आणि जर आपण सगळ्यांनी तसा प्रस्ताव दिला, शेवटी गावाचा विषय आहे, गावाची ग्रामसभा घेऊन आपण निर्णय घ्या साहेब, आम्ही सगळी मागणी करतोय आणि साहेब गावाने तसा निर्णय घेतला तर मात्र आपण त्या गावाला सावित्रीआईंचं नाव देण्याचा निर्णय आपण करावा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. अगदी शिरस्कर साहेब, महाडोळे साहेब, कल्याण आखाडे साहेब, अनेक लोक विदर्भातून मराठवाड्यातून आलेल्या सगळ्या जनतेचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी आलाय आणि साहेब आता इथून पुढचं जेव्हा ऑगस्ट महिन्यामध्ये सावताबाबांचं स्मारक आम्ही त्याचं भूमिपूजन करू त्या दिवशी पुन्हा एकदा आम्ही आपल्याला विनंती करू, त्या दिवशी आपण यावं अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.
धन्यवाद आदरणीय jaykumarGore भाऊ. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आणि यानंतर या विचारपीठावरती व्यक्त होत आहेत साहेब, नायगावच्या मातीत अनेक घोषणा झाल्या, पण गेल्या वर्षी शब्द दिला आणि या वर्षी पूर्ण झाला. दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती करणारा या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आदरणीय देवेंद्र गंगाधरराव फडणवीस, आदरणीय देवाभाऊ बोलतायत. माझी विनंती आहे, दोन्ही हात वरती, जोरदार टाळी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी.
जय ज्योती, जय ज्योती. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी खऱ्या अर्थानं रूढीवादाच्या विरोधात क्रांतीचं रणशिंग फुंकलं आणि समाजामध्ये समता तयार करण्याकरता एक मोठी व्यवस्था उभी केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील ज्यांना आपला गुरु मानतात असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या या अतिशय महत्त्वाच्या दिवशी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक, या स्मारकाच्या भूमिपूजन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले विधान परिषदेचे सभापती माननीय रामभाऊ शिंदेजी, आमचे ज्येष्ठ सहकारी, प्रकृती ठीक नसल्यामुळे आपल्यामधनं ते लवकर गेले, पण ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारांना नेहमीच आपल्या कृतीमध्ये उतरवण्याचं कार्य केलं ते माननीय छगनरावजी भुजबळ, आपले पालकमंत्री सन्माननीय शंभूराजे देसाई, ज्यांनी आजचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं घडवून आणला असे राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि सावित्री आईचे खरे सुपुत्र jaykumarGore जी, या भागाचे आमदार आणि राज्याचे मंत्री मकरंद आबा पाटीलजी, अतुल बाबा भोसलेजी, मनोजदादा घोरपडेजी, सचिनदादा पाटीलजी, रुपालीताई चाकणकर, समीर भुजबळजी, मदनदादा भोसले, रामजी सातपुते, धैर्यशीलजी कदम, विशेषतः या ठिकाणी उपस्थित हबप सावता महाराज वसेकर, हबप प्रभू महाराज माळी, कल्याणजी आखाडे, बळीरामजी शिरस्कार, स्वातीताई जमदाडे आपल्या सरपंच, राजेंद्रजी महाडोळे, नवनाथजी पडळकर, एकनाथजी डवले, संतोषजी पाटील, याशनी नागराजन, तुषार दोशी, मंचावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी सावित्रीच्या लेकी असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि उपस्थित सर्व माझ्या लाडक्या भावांनो, आज खऱ्या अर्थानं ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ ठेवून स्त्रियांना गुलामगिरीच्या जोखडातनं मुक्त केलं, त्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांना अतिशय विनम्र अशा प्रकारची आदरांजली व्यक्त करतो. आणि आज त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या जन्मगावी या स्मारकाचं भूमिपूजन करण्याची संधी मला मिळाली, हे खरोखर मी माझं अतिशय मोठं भाग्य समजतो. आपण बघा, आपल्या समाजामध्ये जेव्हा जेव्हा रूढीवाद वाढला, विषमता वाढली, जातीवाद वाढला, मनुष्याने मनुष्याला मनुष्य समजणं बंद केलं, त्या त्यावेळी आम्ही सामाजिक आर्थिक गुलामगिरीत गेलो आणि परकीय आक्रमकांनी आम्हाला गुलाम बनवलं. आणि असाच एक कालखंड जो या देशामध्ये खऱ्या अर्थानं जातीपातीनं विभागलेला समाज, एकीकडे कोणीतरी उंच आहे, कोणीतरी खाली आहे, अशा पद्धतीची भावना ही समाजामध्ये रुजवण्याचा प्रयत्न होता. आणि त्याही परिस्थितीमध्ये सर्वात वाईट अवस्था जर कोणाची असेल तर आमच्या महिलांची होती. कुठल्याही समाजाच्या महिला असो, त्या महिलांना अत्यंत हीन अशा प्रकारची वागणूक देणं ही समाजामधली रूढी होती, ही समाजातली परंपरा होती. त्या ठिकाणी एखादी महिला विधवा झाल्यानंतर तिची संपत्ती देखील जायची, ती विधवा झाल्यानंतर तिला कुठले अधिकार नाही राहायचे. सतीसारखी प्रथा आमच्याकडे होती. विधवेला जणू काही ही अपशकुनी आहे अशा पद्धतीनं वागवलं जायचं. विधवेला आणि आमच्या मुलींना शिकण्याचा देखील अधिकार त्या ठिकाणी नव्हता. अशा परिस्थितीमध्ये क्रांतीचं रणशिंग फुंकणारे महात्मा ज्योतिराव फुले आणि त्या ठिकाणी ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी या समाजातल्या रूढींच्या विरुद्ध एक मोठं बंड पुकारलं आणि हा निर्णय केला की स्त्रियांना अधिकार द्यावे लागतील, स्त्रियांना अशा पद्धतीनं वागवता येणार नाही. आणि म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी निर्णय केला की स्त्रियांना जर शिक्षण घेण्याचा अधिकार नसेल तर तो अधिकार मी देईन, मी स्त्रियांना शिकवीन. आणि त्यांनी पहिली शाळा त्या ठिकाणी सुरू केली आणि त्या शाळेच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की भिडेवाड्याची शाळा सुरू झाल्यानंतर ज्या प्रकारे रूढीवाद्यांच्या त्रासाचा सामना त्यांना करावा लागला, चिखल फेकलं, शेण फेकलं, विष्ठा फेकली, दगडं मारली, पण त्या इतक्याही ढळल्या नाहीत. एक प्रसंग आहे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना सांगितलं, मला अजून एक लुगडं हवं आहे. त्यावेळी महात्मा फुलेंना आश्चर्य वाटलं, कारण त्या कधीच काही मागायच्या नाही आणि या नवीन लुगडं का मागतात. त्यावेळी कोणीतरी महात्मा ज्योतिबा फुलेंना सांगितलं की सावित्री आई जेव्हा रोज शाळेमध्ये जातात त्यावेळी त्यांच्यावर कोणी विष्ठा फेकतं, कोणी शेण फेकतं. विद्यार्थ्यांना तशा अवस्थेत शिकवणं विद्यार्थिनींना हे चांगलं वाटत नाही, म्हणून एक अजून त्यांना लुगडं हवं आहे की त्या ठिकाणी जे खराब झालेलं लुगडं आहे ते बदलून त्या विद्यार्थ्यांना त्या शिकवतील, अन्यथा अशा पद्धतीनं जर त्या विद्यार्थिनींना त्यांनी शिकवलं तर विद्यार्थिनींच्या मनावरही त्याचे विपरीत परिणाम होतील. आणि लगेच महात्मा ज्योतिबा फुलेंनी एक नवीन लुगडं सावित्री आईंकरता घेतलं. आपण बघा किती संघर्षातून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सावित्री आईंचं कार्य उभं राहिलं. सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीनं जी मुलं आहेत त्या मुलांना शिकवण्याचं काम, मुलं दत्तक घेण्याचं काम, ज्यांचं कोणी नाही त्यांची आई ही सावित्री आई होती. ज्यांना समाजाने वाळीत टाकलं, ज्यांना समाजाने अस्पृश्य ठरवलं, त्यांना जवळ करणारी, त्यांना आपल्या पदरात घेणारी आमची सावित्री आई होती. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या देशामध्ये ज्यांच्याकडे पाहून आपल्याला प्रेरणा मिळते अशी जी नावं आहेत त्यातलं एक प्रमुख नाव जर कुठलं असेल तर ते क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांचं त्या ठिकाणी नाव आहे की ज्यांनी समाजातली विषमता दूर करण्याकरता प्रचंड मोठं कार्य त्या ठिकाणी केलं. बालहत्या प्रतिबंधक काम त्यांनी केलं. मुलींना मारून टाकलं जायचं, लहानपणीच त्यांची हत्या व्हायची, अशा मुलींना दत्तक घेण्याचं काम त्यांनी केलं. विधवेंच्या मुलांना दत्तक घेण्याचं काम त्यांनी केलं. एक प्रकारे हे जे मातृत्व त्यांनी दिलं त्यातूनच समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जागृती झाली आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या रूढी परंपरा मोडून काढण्याचं काम हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी केल्यामुळेच समाजामध्ये समता निर्माण करण्याचं कार्य हे त्या ठिकाणी मजबूत झालं, ते बळावलं. आणि म्हणूनच अशा प्रकारचे जे आमचे महनीय लोक आहेत, जे आमचे प्रेरणास्त्रोत आहेत, यांचं उचित स्मारक असलंच पाहिजे. हे स्मारक एकीकडे त्यांच्या कार्याची आठवण तर आपल्याला देतच, पण त्यासोबत लढण्याची प्रेरणाही देतं. जेव्हा जेव्हा समाजामध्ये विषमता तयार करण्याचा प्रयत्न होईल, जेव्हा जेव्हा आमच्या स्त्रियांना, आमच्या मुलींना त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न होईल, त्या त्यावेळी या स्मारकातनच क्रांतीची बीजं त्या ठिकाणी तयार होतील आणि समाजामध्ये हे करण्याची हिंमत देखील कोणी दाखवणार नाही. आणि म्हणून हे स्मारक या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न आपण करतो. खरं म्हणजे मला या गोष्टीचा आनंद आहे. मागच्या वर्षी याच दिवशी मी या ठिकाणी आलो होतो आणि त्यावेळी सांगितलं होतं की 10 एकर जमीन ही आम्ही त्या ठिकाणी अधिग्रहित करू, त्याच्यावर मोठं स्मारक आम्ही तयार करू. मी घोषणा केली आणि घोषणा केल्यानंतर गमतीने आमच्या जयकुमार भाऊंना सांगितलं, म्हटलं जयकुमार भाऊ, घोषणा करणं मुख्यमंत्र्याचं काम असतं, पण घोषणा अंमलात आणणं हे मंत्र्याचं काम असतं. त्यामुळे आता जबाबदारी तुमच्याकडे दिली, आता हे स्मारक झालं पाहिजे ही तुमची जबाबदारी आहे. मला अतिशय आनंद आहे की जयकुमार भाऊंनी रेकॉर्ड स्पीडमध्ये याचं सगळं काम या ठिकाणी पूर्ण केलं. आम्ही त्यांच्या पाठीशी होतो. मी असेल, एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सगळे, आम्ही सांगितलं तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. पण हे मी देखील कबूल करतो की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं झालं असेल की घोषणा केल्यानंतर 1 वर्षाच्या आत जागाही मिळाली, आराखडाही तयार झाला, आराखडाही मंजूर झाला, टेंडरही निघालं आणि कामाची सुरुवात देखील त्या ठिकाणी झाली. असं यापूर्वी कधी घडलं नव्हतं. खऱ्या अर्थानं ही जादू जर कोणी केली असेल तर ती आमच्या जयाभाऊंनी केली, हे मात्र या ठिकाणी मी मान्य केलं पाहिजे. ग्रामविकास मंत्री म्हणून जी जबाबदारी जयाभाऊंना आम्ही दिली त्या जबाबदारीला सार्थ अशा प्रकारचं कार्य हे त्यांनी करून दाखवलंय. आणि आता केवळ स्मारक या ठिकाणी आपण करणार नाही आहोत, तर महिलांना अधिकारिता देण्याकरता, महिलांना सक्षम करण्याकरता ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी असतील, त्याचं प्रशिक्षण या ठिकाणी असेल. आज आपल्या ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून आपण हा निर्णय केला होता, ग्रामविकास आणि महिला बालकल्याण मिळून आपल्या ज्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवायचं नाही तर त्यांना लखपती दिदी करायचं. मला सांगताना आनंद वाटतो की या महाराष्ट्रामध्ये 50 लाखपेक्षा जास्त लखपती दिदी या आपण केल्या आहेत. आता यावर्षी 1 कोटीपर्यंत आपण पोचू आणि या satara जिल्ह्यामध्ये देखील आमच्या 1.5 लाख लाडक्या बहिणी आता केवळ लाडक्या बहिणी राहिलेल्या नाहीत, तर त्या खऱ्या अर्थानं लखपती दिदी आता या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामुळे सावित्री आईंचं जे स्वप्न आहे, आज या कार्यक्रमाकरता विदर्भातनही आमच्या भगिनी आणि बंधू आले आहेत, मराठवाड्यातनं आले आहेत, उत्तर महाराष्ट्र आले आहेत, पश्चिम महाराष्ट्रातनं आले आहेत, कोकणातनं आले आहेत. या सगळ्या लाडक्या बहिणींना सक्षम करणं ही खऱ्या अर्थानं आमची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ ठेवली, ज्यावेळी आम्ही हा निर्णय केला की आमच्या मुलींना उच्च शिक्षण हे मोफत दिलं गेलं पाहिजे आणि ते मोफत देण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्या योजनेचं नाव आम्ही जर काही ठेवलं असेल तर ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावानं आम्ही ते ठेवलं. आज माझ्या महाराष्ट्रातल्या मुली उच्च शिक्षण हे मोफत घेतायत, ते सावित्री आईंच्या नावानं घेतायत, हे सांगताना मला आनंद वाटतो. आणि या निमित्ताने खऱ्या अर्थानं सावता महाराजांचं जे गाव आहे अरड, त्या ठिकाणी देखील आपण विकास आराखडा तयार केलाय, त्याचंही काम आपण चालू करतो. त्याही ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे काही आपल्याला एक भव्य दिव्य अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची आहे, ती व्यवस्था देखील पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे उभं करणार आहोत. आणि हे सगळं करत असताना मला हे देखील सांगितलं पाहिजे की शेवटी महात्मा ज्योतिबा फुलेंनी समाजाला मोकळा श्वास घ्यायला शिकवलं. आणि म्हणूनच ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये आम्ही निर्णय केला की महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला 5 लाख रुपयापर्यंत आरोग्य सेवा, सर्व प्रकारचे इलाज, ऑपरेशन हे आपल्याला मोफत करायचे आहेत, 2000 2500 कोटी रुपये दरवर्षी खर्च करण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्या योजनेचं नाव देखील आम्ही महात्मा फुले जनारोग्य योजना ठेवलं. महात्मा फुलेंच्या नावानं प्रत्येक व्यक्तीला मोकळा श्वास घेता आला पाहिजे हा प्रयत्न खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी केला. आणि म्हणूनच आज या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करतो की महात्मा ज्योतिबा फुलेंनी दाखवलेला मार्ग, सावित्री आईंनी दाखवलेला मार्ग, या मार्गाने चालण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी एक अतिशय महत्त्वाची मागणी आलेली आहे आणि जया भाऊंनी सांगितलंय की या नायगावचं नाव हे सावित्री आईंच्या नावाने करायचं, अशा प्रकारची जी मागणी आली आहे, मी आजच आपल्याला आश्वस्त करतो, या ग्रामसभेने जर असा निर्णय घेतला आणि जयाभाऊंनी तो निर्णय ग्रामविकास विभागाच्या तर्फे माझ्याकडे पाठवला तर विना विलंब एका मिनिटामध्ये आमचं मंत्रिमंडळ त्याला मान्यता देईल. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं नायगावचं नाव सावित्री आईंच्या नावाने करण्याचा निर्णय आपण करू, अशा प्रकारचा विश्वास आपल्या सर्वांना मी देतो. पुन्हा एकदा आपण दुरून इतक्या गावोगावून या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
या यंत्रणेमध्ये आमचे जिल्हाधिकारी असतील, आमचे सीईओ असतील, विशेषतः ग्रामविकास विभागाचे सचिव असतील, आमचे सर्व मंत्रिमंडळातले सहकारी असतील, या सगळ्यांनी जी मोलाची साथ हे स्मारक करण्याकरता या ठिकाणी जयाभाऊंना दिली आहे त्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. विशेषतः आज भुजबळ साहेब या ठिकाणून गेले, पण पहिलं जो काही वाड्याचं त्या ठिकाणी रूपांतर झालं आणि स्मारक तयार झालं त्यामध्ये भुजबळ साहेबांनी जी भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे त्याबद्दल भुजबळ साहेबांचे देखील मनापासून आभार मानतो, जयाभाऊंचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती.
आभाराची.